भारतीय लोकशाहीचा अभिमान असलेल्या सर्वोच्च न्यायालयातच एका दलित न्यायाधीशाचा अपमान ही घटना केवळ व्यक्तीचा नव्हे तर संपूर्ण न्यायव्यवस्थेचा, संविधानाचा आणि आंबेडकरवादी समाजाच्या आत्मसन्मानाचा अपमान ठरतो. ब्राह्मणवादी मनुवादी मानसिकतेच्या माथेफिरू वकिलाने न्यायालयात केलेल्या लाजिरवाण्या प्रकाराने लोकशाहीला काळीमा फासली आहे. या घटनेच्या तीव्र निषेधार्थ बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभेच्या आठवडी बाजार शाखेत तातडीने बैठक घेऊन तीव्र शब्दात निषेध नोंदविण्यात आला असून आता या विरोधात मोठ्या आंदोलनाची आखणी करण्यात येणार आहे.
न्यायालयात झालेल्या घटनेचा
निषेध असो, निषेध असो.
सर्वोच्च न्यायालयात झालेल्या घटनेचा
निषेध असो, निषेध असो.
भारतीय संविधानाचा
विजय असो, विजय असो.
भारतीय संविधानाचा
विजय असो, विजय असो.
सर्वोच्च न्यायालयाचे पहिले दलित समाजातील न्यायाधीश भूषण गवई यांच्या विरोधात न्यायालयात ब्राह्मणवादी मानसिकतेच्या वकिलाने केलेल्या अनुचित वर्तनाने समाजमन संतप्त झालंय. या घटनेचा निषेध करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा आठवडी बाजार शाखा बडनेरा येथे तातडीची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत या निंदनीय घटनेचा एकमुखी निषेध नोंदविण्यात आला. तसेच या प्रकरणावर अधिक तीव्र आंदोलन उभारण्यासाठी पुढील रूपरेषा तयार करण्यात आली. बैठकीत बोलताना सभाध्यक्ष मच्छिंद्र भटकर, सचिव दर्या गायकवाड तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये आणि सचिव सिद्धार्थ बनसोड यांनी मनुवादी विचारसरणी विरोधात संताप व्यक्त केला. त्यांनी स्पष्ट सांगितले की दलित समाजातील कोणताही व्यक्ती उच्च पदावर पोहोचला की सनातनी प्रवृत्ती त्याला सहन करत नाही. मात्र आता हा अपमान आम्ही सहन करणार नाही.
मला एकच म्हणायचं आहे की सर्वोच्च न्यायालय हे संविधानाने दिलेलं एक सर्वोच्च पद आहे, देशाचं न्यायिक पद आहे. सर्वोच्च न्याय जो मिळतो तिथूनच मिळतो आणि त्या पदावर सर्वोच्च पदावर असे भूषण गवई जे आपल्या दलित समाजातून येतात ते पदस्थ आहेत, तिथं पदारूढ आहेत. आणि गेल्या 75 वर्षात अशी कुठलीही घटना झाली नाही की सर्वोच्च न्यायालयात एखाद्या सामान्य वकिलाने त्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर असा हल्ला करण्याचा प्रयत्न करावा. ही पहिली घटना आहे आणि याच्यामागं फार मोठं षडयंत्र आहे असा माझा आरोप आहे. कारण याच्या मागं कोणतंही नियोजन असल्याशिवाय असा सर्वसामान्य वकील हे पाऊल उचलू शकत नाही आणि या घटनेचा आम्ही सर्व निषेध करतो. निषेध करतानाच मला एक या जातीवाद्यांना एक आवाहन करायचं आहे की याच्यापुढे जर अशी घटना घडली तर जो कोणी वकील असो, डॉक्टर असो किंवा कोणतं उच्च पदस्थ असो, दलित समाजावर उच्च पदस्थावर असलेल्या अशा अधिकाऱ्यावर जर असा अन्याय होत असेल तर आम्ही त्याला जागेवर ठेचून काढू एवढं सांगतो आणि हे आव्हान सर्वांनी स्वीकारावं असं त्यांना आवाहन करतो. जय भीम, जय संविधान. नमो बुद्धाय.
या बैठकीला एमजी ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घटनेचा निषेध करताना सर्व वक्त्यांनी सांगितले की भूषण गवई यांचा अपमान म्हणजे न्यायव्यवस्थेचा, संविधानाचा आणि संसदेसह प्रत्येक आंबेडकरवादी नागरिकाचा अपमान आहे. आता बडनेरा शहरात या घटनेचे पडसाद कसे उमटतात आणि या निषेधाचे रूप आंदोलनात कसे परिवर्तित होते हे पाहणे महत्त्वाचे राहील.
संविधानावर घाला घालणाऱ्यांना आम्ही कदापि सोडणार नाही, सोडणार नाही,
सोडणार नाही, सोडणार नाही.
भारतीय संविधानावर घाला घालणाऱ्याला कधी कदापि सोडणार नाही, सोडणार नाही,
सोडणार नाही, सोडणार नाही.
लोकशाहीला कालिमा फासणाऱ्यांचा. बाबासाहेबांनी दिलेल्या भारतीय संविधानावर जो घाला घातला आला, ज्या बाबासाहेबांनी आपल्याला भारतीय संविधान दिलं, ज्यामध्ये याच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाच्या सन्माननीय सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला करण्यात आला, तो कदापिही भारतीय संविधानप्रेमी हे कधीही मान्य करणार नाही. त्याचा आम्ही सर्व समितीच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासमितीच्या वतीनं आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो.
आणि या संदर्भात माझ्यासोबत आहेत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पुतळा समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये. या निषेधाचा कसा आपण प्रतिक्रिया व्यक्त कराल?
आज एवढे वर्ष होऊन जे जातीयवाद चालते याचा हा उदाहरण आहे. आज बी मनुवादी विचारांचे लोक भारतामध्ये जिवंत आहात व आज बी दलित वा बिचड्या लोकांचा आज बी हे तिरस्कार करतात, यावरून सिद्ध होते. हे सर्वोच्च न्यायालयामध्ये अशी प्रक्रिया होणं हे खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे. आणि असे व्यक्ती आज झालं, याच्यासमोर कधी झालं, अशा व्यक्तींना आम्ही जिथं दिसेल तिथं ठेचून काढू, एवढंच बोलण्याची माझी इच्छा आहे.
आज आपण भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा येथे फक्त निषेध म्हणून आज एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्यापुढे आपलं काय पाऊल राहील?
आम्ही लवकरात लवकर सर्व आंबेडकरी संघटना, फुले शाहू आंबेडकर यांना विचारानं मारणारे लोक 2 दिवसाच्या आत एक मीटिंग घेऊन समोरला आम्ही प्लॅनिंग तयार केलेलं आहे आणि आम्ही हा सर्व भारताला याचा काय परिणाम होणार ते दिसणार आहे. बोलून न दाखवता शब्दात आम्ही करून दाखवू.
सर्वोच्च न्यायालयात झालेला हा अपमान केवळ एका न्यायाधीशाचा नाही तर भारतीय लोकशाहीच्या मूलभूत मूल्यांचा आहे. आता दलित समाज आणि आंबेडकरवादी संघटना या विरोधात काय भूमिका घेतात आणि या प्रकरणाची देशभरात काय प्रतिक्रिया उमटते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.